थेट आपण नागपुरात जातोय, कारण त्या ठिकाणी रामनवमीचा उत्साह मोठ्या उत्साहात बघायला मिळतोय आणि याच ठिकाणी सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी हे देखील उपस्थित आहेत. सोबतच नितीन राऊत यांची देखील उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. हे दृश्य आहेत नागपूरमधली.
पूर्व सांसद राज्यसभा से हमारे मंदिर परिवार के हमारे बड़े भाई
राज्यभरात आज रामनवमीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. देशभरात देखील ठिकठिकाणी रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि त्याच अनुषंगानं सध्या नागपूरमध्ये फडणवीसांच्या उपस्थितीत रामनवमीचा हा सोहळा सध्या सुरू आहे. आपण थेट दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवाय भाजपचे अनेक पदाधिकारी देखील या सोहळ्याला उपस्थित आहेत.
हमारे nagpur शहर के
राज्यभरात रामनवमी निमित्तानं अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या संदर्भातले प्रवीण मुधोळकर आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. प्रवीण, राज्यभरात रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतो, नागपूरमध्ये देखील असाच उत्साह आहे, मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सध्याचे अपडेट्स द्या.
नागपूरचे पोद्दारेश्वर राम मंदिरातून ही शोभायात्रा जी आहे ही गेली एकोणसाठ वर्षापासून निघते आहे आणि कोविडचा एक वर्ष सोडता कुठलाही खंड या शोभायात्रेत पडलेला नाही आहे.
हम्म हम्म
त्यामुळे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये ही शोभायात्रा जी आहे ही आयोजित करण्यात आली आहे आणि जवळपास पाच ते सहा लाख लोक संपूर्ण nagpur शहरात या शोभायात्रेला पाहण्यासाठी सहभागी होत असतात.
हम्म
आणि या शोभायात्रेत विशेषतः अशी आहे की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व धर्माचे लोक या शोभायात्रेत स्वागत करतात.
हम्म
आता शोभायात्रा काही मिनिटांमध्ये पोद्दारेश्वर राम मंदिरातून निघेल आणि समोर मोमीनपुरा आहे, त्या मोमीनपुरा परिसरामध्ये मुस्लिम बांधव या शोभायात्रेचं स्वागत करतील. त्यानंतर पुढे nagpur शहरातून महाल, इतवारी, सीताबर्डी परिसरात ही रात्री अकरा बारा पर्यंत शोभायात्रा फिरेल आणि नंतर पोद्दारेश्वर राम मंदिरात परिसरात येईल.
हम्म
आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पूजा जी झालेली आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये ही शोभायात्रा इथून निघेल. या शोभायात्रेच्या पार्श्वभूमीवर म्हणजे सतरा मार्च रोजी नागपूरच्या याच परिसरामध्ये हिंसाचार झाला होता, नागपूरच्या मध्य nagpur परिसरामध्ये, त्याच भागातून ही शोभायात्रा जाणार आहे.
हम्म
त्यामुळे जवळपास पाच हजार पोलीस हे तैनात करण्यात आलेले आहे आणि सीसीटीव्ही लावण्यात आले आहे आणि आता काही वेळात ही शोभायात्रा निघेल आणि या शोभायात्रेचं स्वागत हे मुस्लिम बांधव मोमीनपुरा परिसरात करणार आहेत.
निश्चितच प्रवीण, मुख्यमंत्री असतील, शिवाय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील या शोभायात्रेत सहभागी होणार आहेत. याशिवाय आणखी कोण कोण या शोभायात्रेत सहभागी होणार आहेत?
मध्ये सर्व पक्षीय, सर्व धर्मीय नेते जे आहेत ते सहभागी होत असतात. आता आपल्या स्क्रीनवरती आपण पाहू शकत असाल की आता पंजाब आणि पंजाब आणि तामिळनाडूचे जे माजी राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित ते सहभागी झालेले आहेत. यासोबतच चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. नागपूरचे प्रसिद्ध उद्योगपती सत्यनारायण नुवाल इथे आहेत आणि यासोबत अनिस अहमद जे मध्य नागपूरचे माजी आमदार आहेत काँग्रेसचे ते उपस्थित आहेत. नितीन राऊत काँग्रेसचे सध्याचे आमदार, माजी मंत्री ते उपस्थित आहे. कृपाल तुमाने हे शिवसेनेचे माजी खासदार, सध्याचे आमदार ते उपस्थित आहेत. त्यामुळे सर्व धर्म समभाव, सर्व पक्षीय असा हा कार्यक्रम असतो. आणि जेव्हा निवडणुका असतात तेव्हा निवडणुकांमध्ये सुद्धा सर्व पक्षीय नेते म्हणजे एकीकडे निवडणूक असते लोकसभेची आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी एप्रिलमध्ये जेव्हा रामनवमी असते तेव्हा सुद्धा सर्व पक्षीय नेते जे जे उमेदवार असतात ते सुद्धा या रामनवमीच्या उत्सवात सहभागी होतात. त्यामुळे आता इथे रमेश बंग दिसत आहेत, शरद शरद पवार गटाचे ते माजी मंत्री ते सुद्धा इथे उपस्थित झाले आणि सर्व पक्षीय नेते मंडळी मुख्यमंत्र्यांपासून ते नितीन गडकरींपर्यंत केंद्रीय मंत्री इथे उपस्थित आहेत.
प्रवीण, या शोभायात्रेचा मार्ग नेमका कसा असेल?
या शोभायात्रेचा मार्ग हा नागपूरच्या रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हे मंदिर आहे आणि पोद्दारेश्वर राम मंदिरातून सेंट्रल रेव्हेन्यू वरून ही शोभायात्रा निघते. मेयो हॉस्पिटल, मेयो हॉस्पिटल नंतर मोमिनपुरा, गीतांजली टॉकीज, त्यानंतर सेंट्रल रेव्हेन्यू वरून अग्रेसन चौक, अग्रेसन चौकातून मग इतवारी चौक, शहीद चौक म्हणतात त्या ठिकाणून जाऊन मग पडकत चौक, पडकत चौकातून कोतवाली महाल, महालातून मग गांधी गेट, शिव छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर ही कॉटन मार्केट परिसरात ही शोभायात्रा येते. कॉटन मार्केट परिसरातून सीताबर्डी परिसरात येते. सीताबर्डीतून मग याचा परत मार्ग जो पोद्दारेश्वर राम मंदिरकडे येतो आणि मग रेल्वे स्टेशन मार्गे ही जी शोभायात्रा वर्षा ही या ठिकाणी परत पोद्दारेश्वर राम मंदिरात येते. जवळपास पाच ते सहा लाख लोक या शोभायात्रा पाहण्यासाठी रस्त्यावर दुतर्फी उभे असतात आणि सर्व धर्म समाजातले, सर्व समाज धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे लोक हे या शोभायात्रेच्या मार्गामध्ये जेवण वितरित करतात, महाप्रसाद वितरित करतात. शीतपेय, नागपूरमध्ये टेम्परेचर जे आहे ते बेचाळीस डिग्रीच्या वर आहे, त्यामुळे शीतपेय जे आहे ते वितरित करतात. त्यामुळे अत्यंत देशात देशभर प्रसिद्ध असलेली नागपूरच्या रामनवमीचं हे एकोणसाठवं वर्ष आहे आणि सर्व धर्मीय मिळून ही राम शोभायात्रा, राम जन्मोत्सव शोभायात्रा जी आहे ही साजरी करतात.
अगदीच प्रवीण, आपण पाहतोय खरं तर या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील उपस्थिती आहे. पोलिसांकडून नेमकी कशा पद्धतीने खबरदारी घेतली जाते, कारण लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी रामभक्त हे या शोभायात्रेत सहभागी होत आहेत.
या शोभायात्रेचे वैशिष्ट्य असं आहे की या शोभायात्रेमध्ये सर्वजण स्वतःहून पुढाकार घेतात आणि कुठल्याही म्हणजे हे आयोजन जे आहे हे हजारो लोक हे आयोजन करत असतात. त्यामुळे ज्या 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 ठिकाणून ही शोभायात्रा जाते त्या त्या ठिकाणचे लोक स्वतः मंडप उभारतात, मंच उभारतात, स्वतः खाद्यपेय त्या ठिकाणी आणतात. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी ही शोभायात्रा जाते त्या लोकांशी संपर्क साधला आहे. आता ही शोभायात्रा ज्या ज्या परिसरातून जाते आहे त्या त्या ठिकाणी जवळपास पाच हजार पेक्षाही जास्त पोलीस हे तैनात करण्यात आलेले आहे. यासोबतच सर्व्हिलन्स व्हॅन जी आहे पोलिसांची, ज्याला सीसीटीव्ही इक्विप्ड व्हॅन असते, ती सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे. त्या परिसरामध्ये जेवढे सीसीटीव्ही आहे, nagpur शहरात साडेतीन हजार सीसीटीव्ही होते, त्यातले अर्धेहून अधिक बंद होते कारण की ब्रिजेसचे वगैरे कामं सुरू होते. त्यातले बहुतांश या भागातले सीसीटीव्ही सुरू करण्यात आलेले आहे. सगळ्यांचं मॉनिटरिंग केलं जात आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेले आठवड्याभरापासून सोशल मीडियावरती वॉच ठेवण्यात आलेला आहे. दोन डीसीपी त्याच्यावर नेमण्यात आले आहे. दोन डीसीपी फक्त सोशल मीडियावर वॉच ठेवून आहे आणि जे कोण वादग्रस्त मजकूर टाकतायत त्यांना ताब्यात घेतलं जात आहे आणि त्यांचे जे पोस्ट आहे ते डिलीट केले जात आहेत. त्यामुळे एकीकडे सोशल मीडियावर वॉच, दुसरीकडे जे लोक यापूर्वी हिंसाचारामध्ये सहभागी होते त्यांच्यावर वॉच, आणि दुसरीकडे हा संपूर्ण जो मार्ग आहे त्या टेरेसवरती सुद्धा लोक ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे टेरेसवरती कुठल्याही पद्धतीनं वादग्रस्त गोष्टी टेरेसवरती आढळणार नाही याची चौकशी करण्यात आली आहे. काही टेरेस पोलिसांनी लॉक केलेले आहे आणि हे पाच हजार जे पोलीस आहेत या पाच हजार पोलीस या पूर्ण मार्गावर तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळे nagpur पोलिसांनी जवळपास आठवडाभर या सुरक्षेचा आढावा घेतला आहे. त्यामुळे मुस्लिम भाग असलेला मोमिनपुरा इथून ही जी शोभायात्रा जेव्हा जाईल तेव्हा मुस्लिम बांधव हे शोभायात्रेचं स्वागत करणार आहे. त्यामुळे कालच एनडीटीव्हीच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांनी सांगितलं की त्यांचा उत्साह याही वर्षी आहे आणि गेली एकोणसाठ वर्षापासून या रामनवमी राम जन्मोत्सव शोभायात्रेचं स्वागत हे मुस्लिम बांधव मोमिनपुरात करत असतात आणि अवघ्या काही वेळामध्ये मुस्लिम बांधव सुद्धा या रामनवमी शोभायात्रेचं स्वागत हे करणार आहेत.
निश्चितच प्रवीण, त्यामुळे सर्वधर्मीय एकत्र आपल्याला शोभायात्रेत बघायला मिळत असतात. प्रवीण, या सगळ्या रामभक्तांसाठी कसं नेमकं नियोजन केलं जातं? कारण आपण पाहतोय nagpurमध्ये उकाडा देखील खूप जास्त प्रमाणात आहे. दुपारचे साडेचार वाजतायत आणि त्याच अनुषंगाने आता ही शोभायात्रा देखील त्यावेळेस निघणार आहे. त्यामुळे रामभक्तांसाठी कशा पद्धतीने आयोजन करण्यात आलंय?
nagpurची शोभायात्रा पाहण्यासाठी वर्षभर nagpur आणि आसपासचे लोक वाट पाहत असतात. आता या शोभायात्रेमध्ये असतं तरी नेमकं काय, तर शोभायात्रेमध्ये हे जवळपास एक ऐंशी नव्वद हे देखावे असतात. या देखाव्यांमध्ये रामायण, महाभारत आणि इतिहासकालीन जे त्या कथा आहेत त्या कथांचे विविध चित्ररथ जे आहेत ते तयार केलेले असतात. आता हा पहिला जो रथ आहे या रथामध्ये पोद्दारेश्वर राम मंदिरातली जी मूर्ती आहे रामाची, राम लक्ष्मण सीता हनुमान, ही जी मूर्ती आहे ही इथे या रथामध्ये ठेवली जाते आणि या रथाच्या मागे जवळपास ऐंशी नव्वद हे देखावे असतात. या देखाव्यामध्ये जे nagpurचे विविध कंपन्या आहेत, nagpurचे सामाजिक संस्था आहेत, इतर ज्या संघटना आहेत, हनुमान मंडळ असतील, शारदा मंडळ असतील, तर म्हणजे nagpurचे मोठे मोठे उद्योगपती, nagpurमध्ये जेवढे मोठे मोठे उद्योगपती आहेत त्या उद्योगपतींपासून ते छोट्या मोठ्या शारदा मंडळ, गणपती मंडळ, हनुमान मंडळापर्यंत सगळेजण एक एक इथे देखावे घेऊन येतात. त्यामुळे देखाव्यांच्या माध्यमातून जे पौराणिक कथा ज्या असतात त्या कथा दाखवण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही विचारलं की उन्हाळ्या, उन्हाळ्यामध्ये उकाड्यामध्ये ही शोभायात्रा कशी आयोजित केली जाते, त्यामुळे उकाडा जरी असला तरी हे जे राम भक्त असतात किंवा या शोभायात्रेचं स्वागत करणारे जे लोक आहेत त्यांना कुठलाही उकाड्याचा त्रास जाणवत नाही.
हम्म हम्म
आणि ज्या परिसरामधून शोभायात्रा जाते त्या संपूर्ण परिसरामध्ये जेवणाची व्यवस्था असते, पाण्याची व्यवस्था असते, फ्रुटी, सॉफ्ट आणि छोटे जे पॅकेट्स असतात सॉफ्ट ड्रिंकचे ते लोक डिस्ट्रीब्युट करत असतात.
हम्म
त्यामुळे जवळपास आज हजारांवरती स्टॉल नागपूरच्या संपूर्ण नागपूरभरात लागलेले आहे. त्यामुळे मोफत ही सगळी व्यवस्था जी आहे ही राम भक्तासाठी केली जाते.
अगदीच प्रवीण, हम्म निश्चितच या शोभायात्रेवर तुम्ही असेच लक्ष ठेवून राहा. सगळे अपडेट्स तुमच्याकडून सातत्यानं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.